आजचं अ, भाऊ राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह Ajit Pawar कडे गेले आहे, आपली पहिली प्रतिक्रिया.
काय हे बघा, काही नवीन नाही आहे याचं, हे सगळं स्क्रिप्टेड आहे. भाजपचं राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डानी हे वक्तव्य पहिलेच केलेलं होतं की हे जे स्टेट पक्ष आहेत त्या सगळ्यांना आम्ही संपवणार.
हम्म.
त्याच्यामुळे सत्तेचा दुरुपयोग केंद्र सरकार पूर्ण आपल्या पद्धतीनं करतोय. निवडणूक आयोग त्यांच्या ताब्यात आहे, सगळ्या व्यवस्था त्यांच्या ताब्यात आहेत आणि ही ती मनमानी जी आहे, माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये ऑलरेडी एक सूचक भूमिका मांडलेली होती की आमदार खासदार हे पक्ष नसतात, पक्ष पक्ष असतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीला हे करून राजकीय पक्ष संपवायचा प्रयत्न जे BJP करते आहे आणि लोकशाही संपुष्टात आणते आहे, हे त्याचं दर्शन आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हे सगळं स्क्रिप्टेड होतं आणि हे होणार होतं. जसं उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये झालं तसं शरद पवारांच्या पक्षात होणार होतं, हे ठरलेलं होतं आणि ते त्याच पद्धतीचा निकाल आला. त्याला काही अचंबा काही नाही आहे.
अ, धन्यवाद भाऊ, sarkarnama आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.